माजलगाव मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार बाबरीशेठ मुंडे यांच्या वडवणी येथील निवासस्थानी माजलगाव मतदारसंघातील हजारो कार्यकर्त्यांनी गर्दी केली आहे. आज पंकजाताई मुंडे यांचा एक सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओच्या बाबत काही चर्चेसाठी या ठिकाणी हजारो कार्यकर्ते बाबरीशेठ मुंडे यांच्या निवासस्थानी उपस्थित आहेत. या ठिकाणी कुठला निर्णय होतो याबाबत काही वेळामध्ये एस पी लाईव्ह मराठीवर अपडेट मिळेल.
गाडीच्या बोनटवर उभा टाका एखाद्या.
हो, चालतंय ना काय.